जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. घरी कामधेनू पुढे ताक मागे, हरिबोध सांडोनी विवाद लागे. करी सार चिंतामणी काच खंडे, तया मागता देत आहे उदंडे. अर्थ. घरी कामधेनू असताना आपण त्याच्याकडून चांगले काही न मागता त्याच्याकडे ताकासारखी वस्तू मागतो. हरिबोध म्हणजे देवाचा उपदेश सोडून वेगळ्या वादामध्ये लागतो, म्हणून हे चुकीचे आहे. करी सार चिंतामणी, आपल्याला हवं ते देणारा, त्याच्याकडून आपण काचेचा तुकड्याची अपेक्षा ठेवतो, पण तिचे काचखंडे होतात. आपण चांगल्या ज्ञानाचा प्रकाश न घेता दुर्गुण घेतो, त्यामुळेच सगळी बिकट परिस्थिती निर्माण होते. पण परमेश्वर तुला सगळं उदंड देतो आहे, असं या श्लोकामधून आपल्याला श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात. ते म्हणतात की जर घरामध्ये कामधेनू आहे तर आपण त्याच्याकडून चांगले काहीतरी मागावे, ताकासारखी वस्तू मागू नये. आपण हरिबोध घ्यावा, देवाकडून ज्ञानाचा प्रकाश, चांगले काहीतरी ज्ञान आपण घ्यावे आणि वेगळ्याच भलत्या विचारामध्ये, वादामध्ये न अडकता, चुकीचे आपण काहीही न करता आपण चांगले सद्वर्तन, चांगले विचार करावे, परमेश्वराकडून चांगल्या गोष्टीची अपेक्षा ठेवावी आणि म्हणून आपण परमेश्वराजवळ आपल्याला सगळं जे मागेल ते आपल्याला मिळेल, असं आपल्याला श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात. परमेश्वराचे ज्ञान हे कामधेनू किंवा चिंतामणीसारखे आहे. ते आपल्याला काय हवे, जे आपल्याला पाहिजे ते देणारे आहे. एखाद्या कल्पवृक्षासारखे हे परमेश्वराचे ज्ञान आहे, हरीचे ज्ञान आहे. म्हणून आपण ते आत्मसात करावे, परमेश्वराचे नामस्मरण करावे, असं आपल्याला या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामी उपदेश करत असतात. जय जय रघुवीर समर्थ.